महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण मोक्का कायद्यान्वये नंदुरबार जिल्ह्यातील टोळीविरुद्ध कारवाई. शरीराविरुद्ध तसेच मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे असलेल्या आरोपींचे टोळीवर जिल्ह्यातील पहिली कारवाई. नंदुरबार जिल्ह्यात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने मोठे पाऊल उचलले आहे. जिल्ह्यातील इतिहासात प्रथमच एका सराईत गुन्हेगारी टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा 1999 मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कायद्याचा उद्देश संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर आणि त्यांच्या कारवायांवर नियंत्रण ठेवणे असा असून या कारवाईमुळे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांवर वचक निर्माण होण्यास मदत होणार आहे. सदर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या टोळीतील टोळी प्रमुख 1 राजा उर्फ नागेश उर्फ नाकक्षा दमण्या वळवी, वय 27 वर्षे, राहणार कात्री, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. उमेद सिंग उर्फ उमेद उर्फ उमद्या गोविंद सिंग पाडवी, वय 27 वर्षे, राहणार काठी पाटपाडा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार व टोळीतील इतर 5 साथीदार अशांवर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात तसेच गुजरात राज्यात देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये घातक शस्त्रे जवळ बाळगून दहशत निर्माण करणे, दरोडा टाकणे, खुनाचा प्रयत्न, घरफोडी, मारहाण करणे, धमकी देणे अशा प्रकारे संघटितपणे गुन्हेगारी करून सदर आरोपी हे सतत त्यांचे वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने व त्यांच्या टोळीची दहशत निर्माण व्हावी यासाठी वेळोवेळी आर्थिक फायद्यासाठी गंभीर प्रकारचे गुन्हे करीत असत. तसेच यापूर्वीच्या गुन्ह्यांमध्ये जामीन मिळवत त्याचा गैरफायदा उचलून प्रचलित कायद्याचा अनादर करत गुन्हेगारी कारवाया सुरूच ठेवत होते. त्यान्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी वर नमूद गुन्हेगार टोळीवर मोलगी पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर 51/2025 भारतीय न्याय संहिता कलम 310(2), 111, 281 वगैरे गुन्ह्यात मोक्का अंतर्गत कारवाई होणे कामी प्रस्ताव तयार करून सदरचा प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्फतीने विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या कार्यालयाकडे मंजुरीसाठी पाठविला होता. सदर प्रस्तावास विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्याकडून मंजुरी देण्यात आल्याने वर नमूद गुन्हेगार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण मोक्का अन्वये कारवाई करण्यात आली असून गुन्ह्यातील पुढील अधिक तपास शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार अक्कलकुवा अतिकार्यभार हे करीत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव.